मित्रांनो, हे साबळे इंजिनियर आहे, पुऱ्या दिवसात फेमस आहे. ठेकेदाराकडूनही काम करून घेते आणि कसं आहे, सर्वांचंच काम चांगलं करते. म्हणजे असं नाही बा का काम घेतल्यावर आपण कसंही पैसे वाचासाठी आपण कसंही कोणाचं काम केलं पाहिजे, असा त्यांचा उद्देश नाही. पाहू शकता मित्रांनो, आता मी लय दिवसापासून काम करून राहिलो त्याच्याजवळ. असं नाही का आता आपल्याला काम देते बा म्हणून आपण त्याची तारीफ केली पाहिजे, असं काही नाही. तर तारीफ मालक लोक करत असते, ज्याचं घर आहे ते. तर आता दाखवतो तुम्हाला अंदर कसं आहे. म्हणजे हर घर कोणतेही असो त्याचं मकान, पण कसं आहे ते व्यवस्थितच बांधते. हर रूममध्ये प्रकाश आला पाहिजे, सोयीस्कर, उद्या चालून कोणाला तकलीफ नाही झाली पाहिजे. हॉल आहे मित्रांनो, कसा आहे हॉल, सोळा बाय बाराचा हॉल, बारा या तेराचा हॉल आहे. माझं पी ओ पीचं काम असते. भिंतीवर त्याने डिझाईन काढून ठेवली आहे. इकडे इकडे गॅलरी दिली आहे. इथं अलमारी रॅक बनवते वाटते, डिझाईन काढून ठेवली आहे. इकडे किचन आहे डाव्या हातावर, हे रॅक बनवली आहे समोर. तिकडून एक दरवाजा आहे, व्हेंटिलेटर दिला आहे, व्हेंटिलेटर, खिडकी, किचन ओटा स्टाईलवाले आहे, अमरावतीवाले, चांगलं काम करते. आणि इकडे संडास बाथरूम आहे. व्हेंटिलेटर आणि खिडक्या आहे तर व्यवस्थ त्याचं कामच वेगळं आहे. हर साईडवर त्याचं म्हणजे कसं आहे, पाण्याला एक घर बांधते, म्हणजे कोणालाच असं तकलीफ होत नाही. मालक लोक खुश होते. भलाही कसं आहे, मिस्त्री ठेकेदाराकडून गलत्या होऊ शकते, पण मालक लोक त्यांना कधी फॉल्ट नाही काढत त्याच्या कामात. ते कामं चांगले आहे. इकडे पण त्यांना अशा पायऱ्या वगैरे दिल्या आहे. करते, सारेच करते, पण कसं आहे, इंजिनियर चांगला असला तर कोणाचं काम वाईट होत नाही, कामं चांगलेच होते. आता मी बरेच दिवसापासून त्याच्या कामं करतो. हर साईडवर त्याचं म्हणजे चांगलंच असं बा काहीतरी फॉल्ट झाला असं वाटतच नाही. हर साईड त्याची चांगलीच, म्हणजे व्यवस्थितच बांधकाम असं रेती बा आता डस्टमध्येच वापरू आपण, आता मटेरियल सहित घेतला आहे तर तसंही नाही, जिथं जे रेती वापरते ते वापरतेच. हे बेडरूम आहे तेरा बाय बाराची, संडास बाथरूम अटॅच आहे. इकडे इकडे व्हेंटिलेटर दिला आहे, खाली फेस बा आपल्या बेसिंगसाठी दिला आहे त्यांनी. दोन बेडरूम, एक किचन, एक हॉल. सर्व जेवढं काही काम आहे तेवढं इंजिनियर पहिलेच माप देते कारागिराला, त्यानंतर काम चालू होते. धन्यवाद मित्रांनो.